नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या घरासमोर चालू आहे झाडं वगैरे लावणं आणि एकदम मस्तपणे लावून राहिले. इटा वगैरे पण आपल्या पहिलेल्या उरलेल्या आहे, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, मामाचं इथं काम चालू आहे. हे बघा, इकडे इटा लावून टाकल्या सगळ्या. त्याच्यानंतर हे झाड लावणार आहे. हे कोणतं झाड आहे मम्मी?
शेवंती शेवंती.
ही शेवंती आणि ही जलपरी.
वहिनी आपल्या म्हणजे यांनी सांगितलं इथं लावा, भारी आहे.
सा शिकू शिकवा यांना मस्त पैकी झाडं लावायला. आणि
आळू लावायला.
आळू लावायचे काम चालू आहे.
घरात आहे, घरात.
अगं हे मोठं वाला लावा तिथं.
हा, याला द्या ना लावायला.
त्यांना शिकू राहिले हे बाय, असं लावा.
आणि हे आमचे राजू मामा मस्तपैकी यांचं यांचं काम चालू आहे इथं भरायचं. ती तिकडे भूमी. ए भूमी, काय का तुला नाही झाडं लावायचे का? का आ, इकडे शिकावं लागतं ते. आ काय बोला?
वाली बात कर दी वापस.
हा, बरोबर टाको. हा, भारी दिसते तुम्ही या व्हिडिओ मध्ये लय.
मामा गोरे दिसतंय हो.
अरे मामाला कॅमेऱ्यामध्ये म्हणलं की मामा लगेच चिंता येतो फोटो काढायला. मामा लय हुशार आहे बाबा.
अरे काय बोललो असतो मी पण नाही बोलू शकत.
हा. नको काय बोलू नको, काही नको बोलू बाबा. मामा कामाचे माणूस आहे. आता बघा थांबले लगेच. एक टोकर टाकले का लगेच थांबतात.
दोन तास झाले मामा एकच टोकर भरत होते.
हा.
आता टाकले मामाने.
आता सोरा भरायला लागली.
हा, असं लावायचं आहे ना.
चालू चालू. अरे आळू लागला, आळू लागला.
आम्हाला माहिती नव्हतं कसं लावायचं. यांनी सांगितलं वहिनीने आपल्याला असं असं लावा, लावलं.
वड्या नाही येते, पानं येते पानं.
झाले ना वड्या इथल्या पाणी.
ह्याकडे दाखव रे जरा इथं.
आ, मग आम्ही आहे ना इथं आहे ना.
हे बघा, हे पान आहे ना, आताच घेऊन गेले मी इथून आळूचे पानं मस्त कापून. मग वहिनीने इथे लावायला सांगितलं.
माझी मम्मी आहे ना अख्ख्या अख्ख्या कॉलनीतले आहे ना अख्ख्यांची पानं घेऊन येते बरं काही. जेवढे म्हणजे आम्ही जिथं सगळीकडे राहिलो ना आतापर्यंत, तिथे एवढे आळूचे पानं खाल्ले नाही ना, तिथं आम्ही सगळे पानं इथं खाल्ले. या घरात या घरात सगळे पाने खाल्ले आम्ही.
आणि नाही, संगमनेर कॉलेज पाशी पण मला त्या मावशीने खूप पानं दिले होते पर मला घरी आणून आळूचे. आणि इथं आल्यापासून खूप पानं खाल्ले ना. आता बघा डायरेक्ट आपल्या दारामध्ये लावले.
मम्मीला म्हणलं मी फक्त आहे ना इथं मधून रस्ता ठेवायचा, इकडं पण आळू लाव, इकडं पण आळू लाव. म्हणजे कसं गावात मला जाऊन विकता येईल ना, आहे का नाही. मामाला बसवतो त्या आळूच्या पानाच्या दुकानावर. हे झाड भारी आहे बरं का, लय मोठं होणार हे झाड आहे ना. शेवंती शेवंती नाही नाही, नळावर नाही काढावं लागणार.
नाही ना काढावं लागणार कधी.
उपटून टाकलं.
ही झाडं लावून राहिले वहिनी मस्त.
आळूचे पानं येते. पुदिना लावलाय इथं.
इथं पुदिना लावलाय.
आणि चिनी गुलाब लाव.
हा, चिनी गुलाब.
कोणतं
ते भाऊजी म्हणे चमेली एवढेच सांगू राहिले ते काय.
चे- चमेली गुलाब.
चेनी गुलाब म्हणतात त्याला.
चिनी गुलाब म्हणजे अय, पाय नको तू.
छन्नी छन्नी.
हा, चिनी गुलाब म्हणजे हा गुलाब कसा का दिसणार मोठा झाल्यानंतर?
एवढासाच असतो तो गुलाब, एवढं एवढं. तिकडे पाहून आधी होय.
कुठे आहे का आपल्याकडे? चला, आता मी चाललो जेनी गुलाब पाहायला.
हा.
काय जेनी चेनी काय असून.
तो बघ तिथं प्लास्टिकच्या ह्याच्यात आहे.
कुठे कुठे? हा, हे बघा, हा आहे चिनी गुलाब.
तिथं पण.
कुठे? हा, हे बघा, हा चिनी गुलाब आहे. आपल्याला काय कळते गुलाबाचं? चल स्वरा, चल तू. आणि इकडे पपईचं झाड पण आहे, पेरूचं झाड आहे इकडे. पपई पेरू आल्यानंतर मी काही सोडत नसतो.
बाबळीचं झाड पण आहे.
हे बाबळीचे शेंगा साच्या खातो. <laughs> भारी मम्मी, भारी. ते गुलाब जास्त मोठं होत नाही.
छान आहे ना? तर आहे ना, ही पपई किती गोड आहे माहिती आहे ना?
हा.
संदीपला खायची होती पण भेटलीच नाही, मीच खाल्ली.
आता परत आल्यानंतर हे आपलंच झाड आहे.
हा.
कधी जायचं शेजारी खात्यात लगेच आपल्या घरी आहे का नाही?
हा. घशा जरी कसं इथूनच असा हात लावला तरी पपई येणार.
नाही नाही, तिथं खाली पडली तर परत तिकडे जावं लागेल. त्याच्यापेक्षा तिकडूनच का पाहिजे.
आणि हे कशी तोंडात बोट घालते, बोट काढ.
हा, हिला नाही दिली पप्पा थोडी खायला तू?
हे घे मामाने.
लावा पटकन वहिनी, अजून किती राहिलंय?
हे का फेकून लावायचं नाही का?
एवढी एवढीशी लावा.
ते लावायचं ना.
हा वहिनी, हे पण लावा.
हे पण टाक बाई लावून.
ते तर पहिले चांगले,
हो.
राजू मामा, बोर चालू करा.
त्याला जास्त मुळे
आहे ना.
आता नुसतं पाणीच पाणी मारायचं बरं का वहिनी इथं. आळूच्या पाण्याला जेवढं पाणी ना तेवढं.
लय खाली नको घालू, नळ आहे तिथे.
हा वहिनी, नळ आहे, लईच पाणी होऊन जाईल खरं तिथं. <laughs> आहे का नाही गोवे?
मग जास्त सडून जात,
त्याच्यापेक्षा म्हणजे इतकं जास्त पाणी होऊन जाईल ना, मग काही सांगताच येणार नाही. नुसतं आळूच्या पानच पानं.
मुळा सडून जात.
अजून नाही भेटले का हो मावशी? त्या तिकडच्या अख्ख्या कडे लावायचं आपण तिकडं.
बस बस, पुष्कळ झालं.
मग तिकडं पण लावू ना. ज्यांचे ज्यांचे खाल्ले त्यांना देऊन टाकू परत.
<laughs> नाही, असं काही नाही, त्यांनी काय म्हणलं नाही येड्या.
<laughs> ओ खरंच ना मावशी?
तुम्हालाच खाऊ वाटाना.
हा.
नाही, आम्ही लय आळू आळूचे पानं खाल्ली इथं. फोन केला का? काय बनवले? आळूच्या वड्या. हा, आज तिला फोन केला मगाशी मी, डाळ भात आळूच्या वड्या बनवते म्हणले की नाही ग?
आम्हाला खाऊ वाटाना.
हा.
तसं इथं आम्हाला खाऊ वाटाना म्हणून तुम्हाला म्हणतो घेऊन.
हम्म, खाऊ वाटत नाही म्हणून. मग मी तुला काय खायचं अजून?
काही नाही.
अजून कोणते कोणते लावायचे इकडून?
अजून आणून लाव.
अजून कोथिंबीर लावायची.
हा, कोथिंबीर.
अमे अरे, शेपूची भाजी खायची होती ना तुला, तीच लावून टाकू आपण.
कोथिंबीर लावायची. शेप करायचंय का इथं?
हा, त्याला काय होतंय?
मला शेपूची भाजी आवडते ना.
एवढा असा पट्टा आहे ना भाजीपाल्याचा करायचा.
हा, एवढं
खाली एवढी इथे.
हा.
ठीक आहे, शेपूची अख्खी.
इकडं
पाया गावताला शेपू म्हणतो. मस्त लावलं वहिनी.
आणि धने टाकून द्यायचे उकळून
हम्म. लगेच येते.
काय?
धने.
कोथिंबीर.
कोथिंबीर, हा. मस्त चालू आहे हो का?
आहे का ग धने आपल्या का?
नाही पाहिजे
त्याने आणतो मी आता, नाही थांब, आणतो तिकडून.
धना पावडर आहे.
धने टाकायचे असतात, पावडर नाही.
ती म्हणते धना पावडर.
धना पावडर नको. धना पावडरला कधी मुळ्या येतील का बाई? तिला मुळ्या कधी येतील?
अरे
वहिनी मामाला काय सांगायचं का अजून? एवढंच केलं मामाने.
मम्मी मामा मामा बघा ना, मामांना म्हणलं ही सगळी खडी उचलून याच्यात भरून टाका, मामा इथं लावायला लागले खडी.
हा
नाही भरून टाकली ना.
<laughs>
नंतरून भ- भरून टाकली.
हम्म.
ही माती अशी लावून दे ना आता. इकडं पाणी नाही येणार.
हा या अशी त्याला पाणी बाहेर नका, आळ बनवा आळ त्याला,
एक क्रॉस क्रॉस विटा करून लावायच्या असं.
आहे ना.
नाही तर असं इटा लावून टाका ना साईडने.
उकर उकर थोडं लावायची इटाची.
हा
हा उकर पाणी जिरलं पाहिजे ना.
हो, सरळ सरळ विटा लावून लावा ना.
वरच्या वर उकर,
आतून माती चौकन करा.
बाबू वहिनी तुमच्या घरी तुम्ही किती झाडं लावली आतापर्यंत?
इथं नको लाव.
लय लावली.
उगले असतील कधी?
मग लय मोठे झाले.
खरं सांगा.
हा तर
मी लावले ते
नेले किती?
त्यानंच लावले ना, बघू ना आता.
बघू, फक्त उगून नका देऊ, मग मग सांगतो तुम्हाला.
अरे हे नाही उगले तर नको गो, उगले तर काय हे काय विषय क्लोज.
नाही नाही तसं खायचं काही नाही बाबा, पण बस झालं आता आळू नाही खायचा मला. आळू खाऊन खाऊन डायरेक्ट.
इकडे काही डुकर बिकर नाही का?
आता रोजच आहे.
इकडे काही नाही तसं मम्मी.
आहे ना, मला इथे डुकर नाही दिसले हो.
इकडं नाही डुकर ते काय, आखं संगमनेर डुकराने भरलेलं. त्याच्यामुळे इकडं नाही.
हा तिकडच्या साईडला आहे, जास्त इकडचं नाही.
फादरवाडी.
आमच्या लोक आमच्या तिकडे डुकर भरलेलं आहे सगळं. मित्रांनो इकडे पण काहीतरी लावायचंय, पण हळूहळू, थोडं पावसाचं वातावरण चालू आहे म्हणून नाही, पाऊस संपल्यानंतर. हा भूमी तुला काय लावायचं आहे अजून सांग.
काही बोलायचं विषयच नाही आता.
हा जाशील तिला मुंबईला घेऊन.
झाला त्याचा मामा.
हवा गेली.
सोरा हवा गेली सोरा, उतर उतरायला उतरायला आम्हाला बघ खराब झाली.
तुझे पप्पा हाणणार आता तुला मग.
हा हा उचा उचा खराब झाली माझी सायकल म्हणा,
जॉईन निघन त्या ह्याच्यावर, त्या याच्या सायकलचं नव्हतं निघलं.
तुटून जाईन सोरा, तुझी सायकल तुटली होती ना,
त्या हिच्या परीच्या सायकलचं नव्हतं जॉईन निघला का? तू मग तोडली होती पाय तसंच होईल.
तुटून जाईन बाबा. चला तुमचं चालू द्या आळूंचं काम, मी चाललोय आता. चल भूमी बाय बाय. चला वहिनी बाय बाय.